नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay एक्सप्रेस मराठी वृत्तवाहिनी शुभकार्यात स्वागत आहे. जनसेवेचा व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
कल्याण येथील अतिधोकादायक माधव इमारत भुईसपाट. पावसाळ्यात अतिधोकादायक इमारत कोसळण्याची फारच भीती असते. त्या कारणाने मालमत्तेचे नुकसान किंवा त्या इमारतीत राहणाऱ्या लोकांचा जीव जाण्याचा धोका असतो. तसेच मनपाच्या कामात अडथळा निर्माण होण्याची फारच शक्यता असते. कल्याण येथील अतिधोकादायक माधव इमारत भुईसपाट करण्यात आली. शहरातील अशा अतिधोकादायक इमारतीवर मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आधीच कारवाई करण्याचे निर्देशित केले आहे. दरम्यान उपायुक्त अवधूत तावडे यांच्या आदेशानुसार व उपायुक्त सी बोरकर, the प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांच्या मार्गदर्शनात कल्याण येथील 100 फुटी रोड या रस्ता रुंदीकरणात बाधित होणारी अतिधोकादायक माधव इमारत पूर्णपणे पोकलेनच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आली. सदर इमारतीला यापूर्वीच नोटीस देऊन पोलीस बंदोबस्तात रहिवासमुक्त करण्यात आली होती. सदर कारवाई इकडील पथक तसेच ठेकेदार यांचे कर्मचारी मार्फत पोलीस बंदोबस्तात पोकलेनच्या साहाय्याने ही अतिधोकादायक माधव इमारत भुईसपाट करण्यात आली.